नमस्कार. मी हेमंत कुसळकर, अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय, अकोले. महाराष्ट्र शासन आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचा संकल्प महाराष्ट्र वाचनाचा या निमित्तानं पुस्तक परीक्षण केलं जात आहे. मी इथे वाट तुडविताना हे संपादक तसंच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष उत्तम कांबळे यांचं जे आत्मकथन आहे त्याविषयी बोलतोय. खरोखरच प्रत्येकानं वाचावं असं हे आत्मकथन आहे. संघर्षशील आयुष्यात आपली वाटचाल कशा पद्धतीने व्हायला हवी हे लेखकानं या आत्मकथनात नमूद केलं आहे. वाट तुडवताना या आत्मकथनात उत्तम कांबळे यांनी लहान वयात आपली वाचनाची आवड कशी जोपासली हे सांगतानाच 2-3 रुपयांची पुस्तकं खरेदी करण्यासाठीही मेहनत करावी लागायची, पण खाऊपेक्षा पुस्तकप्रिय वाटायचे हे प्रांजळपणे मांडले. प्रारंभीच म्हणजे बालवयात जादूचा राक्षस आणि शनी महात्म्य ही 4 आण्यांची पुस्तके घेण्यासाठी सुद्धा किती दिवस लागले आणि आईने किती वाट पाहायला लावली हे लेखकाने यात मांडले आहे. यातून घरातील 18 विश्व दारिद्र्याचा काळोख किती दाटलेला होता हे लक्षात येते. 2 वेळच्या भाकरीसाठी लाकडाचे जळण गोळा केली. आयुष्य जगण्यासाठी आपल्या अक्काला म्हणजे आईला करावा लागणारा संघर्ष पाहत असताना सैन्यात असणाऱ्या आपल्या वडिलांचे कुटुंबाकडे कसे दुर्लक्ष झाले अशा कडू आठवणीही त्यांनी कथन केल्या आहेत. एकूणच परंपरेकडून परिवर्तनाकडे सुरू असलेली आपली 4 दशकांची वाटचाल उत्तम कांबळे यांनी या आत्मकथनात मांडली आहे. खरं तर वृत्तपत्र विक्रेता, वार्ताहर, सकाळ सारख्या एका नामांकित वृत्तपत्राचे संपादक, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचा कार्यकर्ता, कथा कादंबरीकार अशी बहुआयामी ओळख लेखकाने निर्माण केली. सततच्या वाचनातून, चिंतनातून पुढे लिहिण्याची सवय जोडली आणि एक चांगला वक्ता म्हणूनही स्वतःला घडविता आले. साहित्यिक म्हणून आजही हा प्रवास सुरू आहे. म्हणूनच ग्रंथ आणि माणसं एकाच वेळी वाचत जाणं अतिशय आनंददायी असतं असं लेखकानं म्हटलं आहे. प्रामुख्याने उपेक्षितांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने आपल्या लेखणीतून आवाज उठविणे हे जणू लेखकाचे ध्येयच होते. समाज मन भानावर आणणारं लेखन त्यांच्याकडून सातत्याने झालं. या निमित्तानं समाजातील माणुसकी जागी करता आली, अनेक वंचितांना न्याय देता आला हेही या आत्मकथनात मांडलं आहे. दलित अस्पृश्यतेचे चटके सोसत असतानाच दारिद्र्य, उपासमार यातही सुरू असलेला जीवन संघर्ष आत्मकथनात आढळतो. संघर्षमय जीवनात ग्रंथांचा वाटा किती मोठा आहे आणि अजूनही ही वाचनाची तहान भागलेली नाही हे लेखकाने आवर्जून सांगितले आहे. म्हणजेच ग्रंथज्ञान हेच साध्य आणि साधनही होते. त्यातूनच लेखकाच्या तब्बल 25हून अधिक पुस्तकांची निर्मिती झाली आहे. यातून लेखकाच्या कर्तृत्वाचा आवाका आपल्या लक्षात येतो.
वृत्तपत्र माध्यमात नोकरी करत असताना आलेले कडू गोड अनुभव स्वकथनातून लेखकाने व्यक्त केले आहेत. समाज या वृत्तपत्रापासून सुरू झालेली त्यांची नोकरी सकाळपर्यंत पोहोचली. नोकरी करत असतानाही लेखकाचे शिकणे, ज्ञान मिळवणे कधीच बंद नव्हते. वृत्तपत्राची धुरा सांभाळताना समाजाची नाळ त्यांनी तुटू दिली नाही. त्यासाठी संपादक पदावर असतानाही जाणीवपूर्वक छोट्या मोठ्या कार्यक्रमांना आवर्जून हजेरी लावली. यातून लेखकाचे समाजमन दिसते किंवा समाजभान दिसते. हेच समाजभान त्यांना वार्ताहर पदापासून कार्यकारी संपादक आणि नंतर मुख्य संपादक पदापर्यंत घेऊन गेले. या माध्यमातून वंचित, उपेक्षित समाज घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न सातत्याने सुरूच होता. यासाठी वृत्तपत्राच्या रविवार विशेष पुरवणीत सातत्याने त्यांनी लेखन सुरूच ठेवले. देवदासीसारख्या अनिष्ट रूढी, परंपरा, चालीरीती मोडून काढण्यासाठी पुस्तकरूपी लेखन आणि भाषणाच्या माध्यमातून प्रबोधन सुरू होते. अनेकांच्या अंधारमय आयुष्यात लेखकाने नव्या विचारांचा प्रकाश दिला. या माध्यमातून आपल्या वाचन आणि लेखन आवडीचे त्यांनी व्यापक अर्थाने सोने केले. अशा व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास नेमका कोणत्या प्रेरणेतून, ऊर्जेतून घडला याचा शोध वाट तुडवताना या पुस्तकातून घेता येतो. वृत्तपत्र विक्रेता, हमाली, मजुरी पासून सकाळ वृत्तपत्राचे संपादक पदापर्यंतचा त्यांचा स्तिमित करणारा प्रवास या आत्मकथनात उलगडत जातो. एकूणच काय तर पुस्तकांनीच लेखकाला घडविले याचे प्रतिबिंबच जणू या पुस्तकात दिसते. पुस्तकाचे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ ही पाने लेखकाने वाचलेल्या पुस्तकांच्या नावांनी बनलेली दिसतात. त्यावरूनही लेखकाच्या वाचनाचा प्रचंड आवाका ध्यानात येतो आणि आयुष्याची जडणघडणही वाचावयास मिळते. म्हणूनच ते या आत्मकथनाच्या अखेरीस लिहितात, माझ्या सर्व प्रवासात पुस्तकं माझी छत्र आहेत, शब्द माझे सोबती आहेत, काळीज ओले ठेवण्यासाठी आवश्यक ते अश्रूही माझ्याकडे आहेत. माझ्या जगण्यात ग्रंथांचा वाटा प्रचंड मोठा, मोजता येणार नाही इतका मोठा. माझ्यावर सावलीही ग्रंथांची आणि माझे हातही ग्रंथांच्याच हातात मोठ्या विश्वासाने गुंतलेले. मला वाचण्यासाठी अजून वाचायचे आहे. धन्यवाद.